हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? Good good. आज मी तुमच्यासाठी ना असंभव या मराठी मूवीचा हॉनेस्ट रिव्ह्यू घेऊन आली. ही कथा आहे ना सस्पेन्सवर आधारित आहे. सुरुवात एकदम स्ट्रॉंग आहे. काही सीन आहे ना एंगेजिंग ठेवतात, पण मिडल थोडासा स्लो वाटतो. Sachit Patil यांनी जे काम केले ना ते एकदम सॉलिड आहे. खूपच छान काम केलं आहे. आणि त्यांच्याबरोबर ज्या आहेत Mukta Barve आणि Priya Bapat यांची acting आहे ना एकदम न्यूट्रल आहे, पण एकदम इम्पॅक्टफुल आहे. आणि Sandeep Kulkarni आहेत जे, ते नेहमीप्रमाणे त्यांनी इंटेन्सिटी ठेवलेली आहे त्यांची. आणि बॅकग्राऊंड स्कोर आहे ना एकदम सस्पेन्स वाढवणार आहे. सो ओव्हरऑल काय तर असंभव एकदा पाहण्यासारखा थ्रिलर मूवी आहे आणि माझा रेटिंग याच्यासाठी 4 आहे. तर हा मूवी नक्की तुम्ही थिएटरमध्ये बघा आणि बघून आल्यावर कमेंट करून सांगा की तुम्हाला हा मूवी कसा वाटला. आणि व्हिडिओला आपल्या लाईक शेअर करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन युजफुल व्हिडिओमध्ये. Thank you.